म्हातारं काय त्याचं नाव? बेडे. तर हे म्हातारं काय त्याचं नाव? बेडे. तर हे
Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे आहेत, तसेच रिपाईचे राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष किरण तात्या धांजे आहेत. खरं तर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आहेत आणि ते ह्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की परवा पुण्यामध्ये 26 जुलै रोजी ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित संविधान का बदलावे या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा होता. तो सोहळा कोणी आयोजित केला होता, कशासाठी केला होता आणि त्याच्यामधले त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष कोणत्या विचाराचे होते, त्या अनुषंगाने आज आपण त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर संविधान का बदलावे हे त्या पुस्तकाचं शीर्षक होतं. आपण संविधानिक प्रेमी आहात, संविधानाचे फॉलोअर आहात, काय आपल्या भावना काय आहेत?
या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या देशद्रोह्यांचा आणि या जातीवादी समाजकंटकाचा पहिल्यांदा Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याचा अध्यक्ष या नात्यानं तमाम आमच्या माळशिरस तालुक्यातील आंबेडकरी जनता, फुलेशाहू आंबेडकर प्रेमी जनतांच्या वतीनं या देशद्रोह्यांचा पहिल्यांदा मी कडव्या शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. खरं तर कार्यक्रम घेत असताना संविधान का बदलावे हा प्रश्न त्यांना पडला आणि त्याचा प्रकाशनाचा सोहळा पुणे या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. हेच पहिल्यांदा या ठिकाणी ह्या मनुवादी अवलादीच्या या विचारसरणीला पहिल्यांदा बुटानं तोडवलं पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र जीवाची पर्वा न करता या भारत देशाला संविधान दिलं. संविधान देत असताना ह्या संविधानाचं कौतुक जगातील 52 राष्ट्रांनी केलं आणि हे संविधान सर्वश्रेष्ठ आहे हे 52 राष्ट्रांनी या ठिकाणी जाहीर केलं. आणि हा देश विविध रंगाने विविध ढंगाने नटलेला हा भारत देश हा गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना, इथला हा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने चालत असताना या समाजकंटकाकडून असे विघ्न संतोषी लोकांकडून देशामध्ये अराजकता माजवण्याचं काम, जाती दंगली भडकवण्याचं काम या ठिकाणी या जातीयवाद्यांकडून होत असेल तर मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, मला विनंती करायची आहे की आपण ह्या अवलादींचा तात्काळ बंदोबस्त केला पाहिजे. याची सखोल चौकशी करून यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि हे हरामखोर आत बसले पाहिजेत, एवढीच आजच्या निमित्तानं माझी मागणी आहे.
खरं तर आपण पाठीमाग बघितले, भीमा कोरेगाव येथे दंगल झाली होती, तेव्हा पाठीमाग संविधानावरती चुकीच्या पद्धतीने काही धर्मांध शक्ती बोलत असतात. हे काय कशाचे होते, ह्यांना खत पुरवठा कोण करतंय? संविधान आज खरं बघितलं तर या देशात अनेक जाती पंथाचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदान राहतात आणि एवढ्या मोठ्या राष्ट्राला भारतीय संविधानाच्या माध्यमातून जोडले गेले. जाती जातीमध्ये बंधुभावानं वागणारे लोक आज एकमेकाला द्वेषाने बघू लागले. हे कशामुळे? अलीकडच्या काळात तर ह्याचं प्रमाण खूप वाढताना दिसतंय.
आता हे प्रमाण आजच वाढतंय असं नाही, हे प्रमाण पूर्वीपासूनच आहे. त्याच्यामुळं याला नेमकं खतपाणी कोणी घालतंय त्याच्या मुळाशी सुद्धा जाणं गरजेचं आहे. मला या महाराष्ट्रातील नव्हे तर या देशातल्या सरकारला सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे की ह्याच्या मुळाशी आपण आपला जो पोलीस खात्यातला जो विभाग आहे, जो गोपनीयतेचं काम करतो, ह्या विभागाला या ठिकाणी पाठवलं पाहिजे की नेमकं यांच्यामध्ये कुमकुमी का आहे किंवा हा किडा कशासाठी वळवळतोय, की नेमकं संविधानावरतीच बोलायला पाहिजे, संविधानाविरोधीच बोललं पाहिजे, बाबासाहेबांच्या कुठल्या तरी विषयाला काहीतरी बगल देण्याचं काम किंवा त्यांच्या विचाराला कुठेतरी छेद देण्याचं काम. परंतु मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेन की चंद्र सूर्य तारे जोपर्यंत हे अस्तित्वात आहेत तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांची विचारधारा हे जातीवादी त्याचा बाली बाका करू शकत नाहीत. त्यामुळे यांनी किती जरी आकांड तांडव केले तरी आंबेडकरी जनता यांचे हे मनसुबे पूर्ण उधळल्याशिवाय राहणार नाहीत. खरं तर यामध्ये जर आपण या कार्यक्रमाचे आयोजक पाहिले, याचे निमंत्रक पाहिले, लेखक पाहिले, तर यांचा पूर्वाश्रमीचा जो इतिहास आपण पाहिला तर हे जातीवादीच यांचे कायम कट कारस्थान राहिलेले आहेत. यांनी कायम संविधान विरोधीच भूमिका घेतलेल्या आहेत. म्हणून मी मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, यांच्यावरती यांची चौकशी करून यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण संविधान का बदलावं? जंतर मंतर सारख्या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी संविधानाच्या प्रती जाळले जातात, त्या ठिकाणी तेथील जो कोण मनुवादी अवलादीचा जो कोण होता त्याच्यावरती तो देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. तशाच पद्धतीचं यांच्यावरती सुद्धा हे गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, असे आम्हाला या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माझी स्वतः या ठिकाणी मागणी आहे. या मागणी संदर्भामध्ये 30 तारखेला Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं माळशिरस तहसील कार्यालय या ठिकाणी निषेधाचं आंदोलन आम्ही तिथं घेतोय. आम्ही राज्यपाल, महामहिम राज्यपाल यांच्या नावे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करतोय. येत्या काळामध्ये अशा गोष्टींना जर खतपाणी मिळत असेल, यांचे जर मनसुबे उधळण्याचं काम शासनाच्या वतीनं नाही झालं तर रिपब्लिकन पक्षाला RPI स्टाईलनं ते करावं लागेल, एवढं मी आजच्या निमित्तानं सांगतो.
नक्कीच. खरं तर संविधानावर बोलण्यासारखा, संविधानावर बोलणाऱ्यांची संख्या अलीकडेच आहे असं नाही, पहिल्यापासूनच काही विघ्न संतोषी बोलत असतात. परंतु अलीकडच्या काळात जास्त प्रमाणात संभाजी भिडे नावाचे जे सदग्रस्त आहेत त्यांनी परवा एक स्टेटमेंट केलं, ते नेहमीच स्टेटमेंट करत असतात. त्यांनी एक स्टेटमेंट केलं की भारताच्या ध्वजासंदर्भात त्यांनी स्टेटमेंट केलं, त्याबद्दल काय सांगणार?
याबद्दल ह्या संभाजी भिडेंचा तर मी अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. हा निषेध करत असताना त्यांनी आजपर्यंत जे जे स्टेटमेंट केले की त्यांच्या स्टेटमेंटमुळे या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये वाद पेटण्याचं काम झालेलं आहे. काल तर त्यांनी कहर केला, आजपर्यंत त्यांचे प्रत्येक असे स्टेटमेंट आहेत की ते कहरच करतील आणि जेणेकरून अगदी लहान मुलापासून ती वडीलधाऱ्या 80, 85, 90 वर्षाच्या व्यक्तीपर्यंत तळपायाची आग मस्तकाला जाण्यासारखे त्यांचे स्टेटमेंट असतात की त्यांचे बेताल स्टेटमेंटचा सुद्धा या ठिकाणी मी निषेध करतोय. या माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगेन की त्यांचं परवाचं स्टेटमेंट मी स्वतः ऐकलेलं आहे. सोशल मीडियावरती ते बोलताना, टीव्ही समोर बोलताना, चॅनल समोर बोलताना ते म्हणतात, सार्वजनिक ठिकाणी बोलतात आणि हा हिंदुस्थानचा तिरंगा ध्वजच नाही. तर हे कितपत योग्य आहे? हे बेताल वक्तव्य आहे का नेमकं गांजा खाऊन वक्तव्य आहे? हा या ठिकाणी पडलेला आम्हाला प्रश्न आहे. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री अतिशय कर्तव्यदक्ष आहेत. महाराष्ट्राची त्यांच्याकडून खूप मोठी आशा आहे. ते दुसऱ्यांदा या ठिकाणी मुख्यमंत्री होत आहेत आणि मला आंबेडकरी जनतेतला फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा एक प्रामाणिक कार्यकर्ता मी असल्यानं मला या ठिकाणी मुख्यमंत्र्याला खरोखरच या भिडेसारख्या लोकांची कीव येते, यांचे पायबंद यांना घातले पाहिजेत. आणि येत्या काळामध्ये मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, हे विघ्न संतोषी लोक, हे संविधान विरोधी लोक, हे देशद्रोही लोक सोलापूर जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीचा कार्यकर्ता मी आपल्या माध्यमातून सांगतो, स्वतःच्या अंगावरती मी गोळ्या घ्यायला तयार आहे, परंतु यांचा बंदोबस्त केल्याशिवाय, ह्यांच्यावरती हल्ला केल्याशिवाय, ह्यांच्यावरती दगडफेक केल्याशिवाय, ह्यांना काळे झेंडे दाखवल्याशिवाय स्वस्त बसणारा एवढंच आजच्या निमित्तानं सांगतो.
नक्कीच खरं तर अतिशय RPI स्टाईलने ज्या पद्धतीनं पॅन्थरच्या काळामध्ये टिट फॉर टॅट जसा तसा ठोका, त्याच पद्धतीनं आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माळशिरस तालुका अध्यक्षांनी संविधान का बदलावे त्या पुस्तकासंदर्भात आणि संभाजी भिडे यांनी जे वक्तव्य केलं त्या संदर्भात त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपल्या बरोबर राज्याचे उपाध्यक्ष किरण तात्या धांजे आहेत. तात्या, काय सांगाल की संभाजी भिडे असतील किंवा संविधान का बदलावे म्हणून असे लिहिणारे काही लेखक वकील पण आहेत, अशा लोकांना तुम्ही कोणत्या भाषेत त्यांचा हे करणार?
मला तर खरं असं वाटतंय की जो संविधान बदलणार असा जो नालायक माणूस आहे तो मुळात तो भारतातला नसावाच, तो बाहेर देशातलाच असावा, जेणेकरून आपल्या देशात या महाराष्ट्रात दंगल घडवायचा हा प्रयत्न आहे. कारण काहीतरी इश्यू आहे की समाजात दंगल पेटवून ही कुठं तर बोलतं, म्हणजे दंगल पेटवून कुठं तर काहीतरी शिजवायचं आहे, असं माझं तर म्हणणं असं वाटतं.
खरं तर संभाजी भिडे सारखे लोक असे बेताल वक्तव्य करतायत, मग ह्यांच्या पाठीराखा कोण आहे भिडेंचा?
त्यांचा पाठीराखा हा सगळ्यांनाच माहिती आहे. भिडेचा असेल, एकबोटेचा असो, आपले भीमा कोरेगावमध्ये हे भिडे एकबोटे हे न दंगल पेटवलेले आहे. हे आपल्याला टार्गेटच आहे यांचं, आपल्या बौद्ध समाजावर यांचं टार्गेटच आहे की दंगल पेटवून काहीतरी राडा करून त्यांचं दंगल घडवून मुस्लिम असो, बौद्ध असो या मराठावर सुद्धा तो बोलला मध्ये, म्हणजे ह्याचं काय तर षडयंत्र असतं, हे कुठनं तर ठरल्याशिवाय हे बोलत नसतात. तर ना ह्यांचं दंगल घडवायचं काम आहे. तरी अशा हरामखोरांना आताच आमचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतावी म्हणले की एक बोटे या म्हातारा काय त्याचं नाव बेडे, तर हे बेडे या एक बोटे अशा लोकांना सोलापूर जिल्ह्यात खरंच रिपाईच्या माध्यमातून आम्ही त्यांना फिरून बी देणार नाही आणि असं सोलापूर जिल्ह्यात त्यांचा प्रवेश करून देणार नाही, आम्ही त्यांच्यावर हल्ला करू.
नक्कीच, परंतु अशा प्रवृत्तींना आपल्याबरोबर तालुका अध्यक्ष आहेत, शेवटचा एक प्रश्न विचारतो, अशा प्रवृत्ती फुपवायला लागलेत, जशाच तसं जर यांना उत्तर दिलं तर कदाचित ते थांबतील. इथून पुढच्या काळात जर भविष्यात असे कोण स्टेटमेंट संविधान विरोधी करत असेल तर अशा लोकांना, ते कोणीही असो, कुठल्या जाती धर्माचे असतील, खरं तर असे बोलणार ते कुठल्याच जातीचे नसते, अशा लोकांना तुम्ही काय सांगणार?
आपण अतिशय महत्वाचा आणि मोलाचा आताचा प्रश्न आपण विचारलेला आहे की हा प्रश्न हा प्रत्येक भारतीयांसाठी हा लागू पडतो की भारत देशामध्ये संविधान आहे, संविधानानं ह्या मातीचं रक्षण केलंय हो. मातीपासून सजीवापर्यंत झाडाचं, किड्याचं, मुंग्याचं, कुत्र्याचं, मांजरापासून अगदी आपल्या रानातला मुरुम सुद्धा आपण काढू शकत नाही, इथपर्यंत हे संविधानाचं रक्षण, संविधानानं रक्षण केलेलं आहे. जन्माला आल्यापासून त्याला जन्म आई वडील देतात म्हणून ते आदरणीय आहेत, ते लॉर्ड आहेत आपल्यासाठी, परंतु आयुष्यामध्ये जडणघडण त्याच्या मृत्यूपर्यंतची व्यवस्था बाबासाहेबांनी संविधानामध्ये करून ठेवली. त्यामुळे संविधानाप्रती आदर असणं हे प्रत्येक भारतीयाचं प्रथम कर्तव्य आहे. परंतु जे काय विघ्न संतोषी लोक ह्या संविधानाच्या विरोधात बोलतात त्यांना मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की जर का तुम्हाला संविधानाबद्दल इतकाच आकस असेल तर तुम्ही हा भारत देश सोडून पहिल्यांदा जायला पाहिजे. तुम्ही या भारत देशाच्या मातीतलं तुम्ही या ठिकाणी नाही, ही एक तुम्ही या देशद्रोही या ठिकाणी म्हणून तुम्ही या ठिकाणी जन्माला आलात, हा कलंक आहे भारत देशावरती तुमच्यासारख्या लोकांचा. म्हणून मला या ठिकाणच्या शासनाला या ठिकाणी सांगायचं आहे, केंद्राच्या शासनाला सांगायचं आहे, राज्याच्या शासनाला सुद्धा सांगायचं आहे की अशा लोकांवरती कठोरात कठोर शासन होणं गरजेचं आहे. पत्रकार आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं पत्रकारिता करत असतात आणि पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि लोकशाही बळकट होण्यासाठी तुमची भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे आणि ती तुम्ही बजावत आहात. परंतु आपल्या माध्यमातून, आपल्या या पत्रकारिता आणि या तुमच्या Talk18च्या माध्यमातून ही मुख्यमंत्र्यापर्यंत, राज्यपाल साहेबांपर्यंत, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यापर्यंत ही बातमी जाणं गरजेचं आहे. आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी मला कळकळीनं सांगायचं आहे की अशा लोक कशासाठी संविधानाच्या विरोधामध्ये नेमकं स्टेटमेंटच काय यावं? अहो ह्या अशा लोकांना मी तर म्हणतो की आता खरं तर संविधान हात बांधलेले आहेत, ह्या लोकांना भर दिवसात चौकामध्ये गोळ्या घातल्या पाहिजेत. जातीय दंगली भडकायचे यांचे मनसुबे आहेत ते कायम निवडणुका आता येणार, आता आगामी निवडणुका येऊ घातलेत काही दिवसामध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी होतात, त्या निमित्ताने यांना जातीय दंगली भडकवायच्या, यामध्ये हिंदू मुस्लिम वाद पेटवायचा आहे. आणि यांना इतकी खुमखुमी असेल तर त्यांनी एकदा फाटी वडावं, एकदा आव्हान द्यावं आंबेडकरी जनतेला, फुले शाहू आंबेडकर जनतेला त्यांनी एकदा आव्हान द्यावं, दिवस वेळ ठरवावा. आंबेडकरी जनता सुद्धा त्याच पद्धतीनं काही वेळ आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी हे बांधलेले हात, संविधानाने जे बांधलेत आमचे हात, हे हात आम्हाला काही काळासाठी थोडं सोडावं लागेल. आमच्या एका डोळ्यामध्ये तथागतांचा विचार आहे आणि एका डोळ्यामध्ये बाबासाहेब आहेत, परंतु आमचा एक डोळा झाकलेला आहे, त्या डोळ्यामध्ये शिवरायांची तलवार सुद्धा आम्ही झाकून ठेवलेली आहे. ह्या तलवारी आमच्या आजही आम्ही वळचणीला खावलेल्या आहेत, हे या जातीवाद्यांनी विसरायचं नाही. परंतु येत्या काळामध्ये जर का आम्हाला तुम्ही जर बाबासाहेबांच्या, आमची बाबासाहेब म्हणजे अस्मिता आहे, शिवराय आमची अस्मिता आहेत, संभाजीराजे आमची अस्मिता आहेत, अण्णाभाऊ असतील, अहिल्यामाई असतील, गाडगेबाबा असतील, संत तुकाराम असतील, ह्या महापुरुषांबद्दल आमच्या चमड्याचं जरी चोड त्यांच्या समोर ठेवलं तरी उपकार फेटणार नाहीत. एवढे अनंत उपकार या महापुरुषांनी केलेत. परंतु हे करत असताना हे जातीवादी किडे जे वळवळण्याचं या ठिकाणी काम करतायत, भगव्या ध्वजाबद्दल सांगतात, भगवा ध्वज हा, त्या भगव्या ध्वजाबद्दल आम्हाला किती आदर आहे आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही. परंतु जर ह्या राष्ट्राचा ध्वज तिरंगा असताना जर तुम्ही बेताल वक्तव्य करून या ठिकाणी सांगताय की या देशाचा भगवा, जरा हिंदुस्थानचा भगवा ध्वज आहे, अरे भगवा ध्वज हा शिवरायांनी खांद्यावरती घेतला, ह्या 18 पगड जातींनी महाराष्ट्रातले हा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन फिरवते, आजही तो भगवा ध्वज दौरान डोलतोय, त्याच्याबद्दल नितांत आदर आहे, तो असलाच पाहिजे. परंतु देशाच्या तिरंग्यावरती तुमचा आकस का, हे कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. म्हणून मला या आजच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या संविधान विरोधी लोकांना सांगायचं आहे की तुम्हाला जर हे जमत नसेल, संविधान तुम्हाला स्वीकारत नसाल तर तुम्हाला देशामध्ये राहण्याचा सुद्धा या ठिकाणी अधिकार नाही. मी वारंवार मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय की आपण अशा लोकांचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, गावागावामध्ये अराजकता माजेल. हिंदू मुस्लिम असेल, दलित मुस्लिम असेल, सवर्ण मराठा दलित असेल, हे वाद उफाळण्याची शक्यता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. म्हणून ह्या गोष्टी जर रोखायच्या असतील, आज ह्या सर्व जाती धर्म गुन्ह्यागोविंदांना नांदतात, प्रत्येक एकामेकाच्या कार्यक्रमाला जातात, आधी आपुलकीने वागतात. ह्याच पद्धतीचं वातावरण त्या काळामध्ये टिकावं. आणि संविधानाने हेच सांगितलंय की आपापल्या जातीचा, आपापल्या ध्वजाचा, आपापल्या रंगाचा, आपापल्या ढंगाचा स्वीकार करताय, तो व्यक्ती स्वतंत्र आहे, कुणी काय वागावं कुणी काय घालावं. त्यामुळं कुणी ह्या अशा बावळाट माणसांनी कुणी शिकवण्याची सांगण्याची गरज नाही. पुण्यामध्ये जो कार्यक्रम आयोजित होता त्याची सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रिका आमच्यापर्यंत पोहोचली. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी असं कळतंय की तो कार्यक्रम त्या ठिकाणी उधळून लावण्याचं काम काही तिथल्या पक्ष संघटनांनी केलेलं आहे. परंतु आपल्या गोपनीय विभागाच्या शासनाच्या माध्यमातून याची सखोल चौकशी झाली पाहिजे. म्हणून साठी आम्ही निवेदन त्या ठिकाणी सादर करणार आहे. हे निवेदन सादर करता असताना Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यातील सर्व पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्र असेल, राज्याचे असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, तालुक्याचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहणारच आहेत. परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणखीन एक आवाहन करणार आहे. शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ विचारधारेवर जे जे कार्य करणारे, काम करणारे पदाधिकारी असतील, त्या सुद्धा बांधवांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं त्या ठिकाणच्या या निदर्शनासाठी उपस्थित राहावं. हे निदर्शन फक्त आपण लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने करतोय, परंतु येत्या काळामध्ये अशा गोष्टी जर घडणार असतील तर मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे की रिपब्लिकन स्टाईलनं त्याला उत्तर जशास तसं टोल्यास टोला दिल्याशिवाय स्वतः बसणार नाही.
नक्कीच, धन्यवाद. तर हे होते Republican Party of India Athawale या पक्षाचे पदाधिकारी. अतिशय प्रखर आणि तिखट शब्दात त्यांनी भविष्यात जर कोणी संविधानात बोलत असेल तर शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ यांच्या विचाराचे कार्यकर्ते त्यांना जशाच तसं उत्तर देतील. मी Talk18 मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.